नमस्कार, आरोग्यसखी महिला आरोग्य मार्गदर्शन या चॅनलवर मी तुमचं मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये थायरॉईड थायरॉईड म्हणजे काय, त्याची कारणे काय आहेत, लक्षणे काय आहेत आणि त्यावर घरगुती उपाय या विषयावर संपूर्ण माहिती आज आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सगळ्यात आधी थायरॉईड म्हणजे काय? थायरॉईड म्हणजे थायरॉईड ही एक ग्रंथी आहे जी शरीरातील मेटाबॉलिझम नियंत्रित करते. यामध्ये दोन प्रकार असतात. पहिला आहे हायपोथायरॉइडिझम, ज्यामध्ये थायरॉईड थोडं हळू चालतं, ज्यामध्ये काही लक्षणं दिसून येतात जसं की वजन वाढणं, थकवा जाणवणं, केस गळणं. तसाच दुसरा प्रकार आहे हायपरथायरॉइडिझम, ज्यामध्ये थायरॉईड जास्त सक्रिय होतं. त्यामध्ये काही प्रकार आढळून येतात जसं की वजन कमी होणे, घाम येणे, हृदयाचे ठोके वाढणे. तर हे झाले थायरॉईडचे दोन प्रकार. आता आपण थायरॉईडची कारणे बघूयात की थायरॉईड का होतो. पहिलं आहे हार्मोनल बदल, जसं की गर्भधारणा, मोनोपॉज या दरम्यान हार्मोन्स खूप सारे बदलत असतात शरीरामध्ये. सो त्या दरम्यान थायरॉईडची शक्यता जास्त असते. दुसरं म्हणजे आयोडीनची कमतरता. आयोडीनच्या कमतरतेमुळे थायरॉईड होण्याची शक्यता जास्त असते. तिसरं म्हणजे तणाव आणि मानसिक ताण. तणाव आणि मानसिक ताणामुळे थायरॉईड म्हणजे हे एक थायरॉईडचं महत्त्वाचं कारण आहे. दुसरं म्हणजे अनुवंशिकता. फॅमिली हिस्ट्री असेल तर तुम्हाला थायरॉईडची जोखीम जास्त असते. आता आपण लक्षणे बघूया. थायरॉईडची लक्षणे काय आहेत? तर ते म्हणजे केस गळणे, त्वचा कोरडी होणे, वजन अचानक वाढणे किंवा अचानक खूप कमी होणे, दम लागणे, थकवा वाटणे, मासिक पाळीत अनियमितता. ही झाली थायरॉईडची कारणे आणि लक्षणे. आता आपण त्यावर घरगुती उपाय पाहूया. थायरॉईडवर घरगुती उपाय म्हणजे सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं म्हणजे योग्य आहार. सो थायरॉईडसाठी योग्य आहार काय आहे? दही, दूध, अंडी यामध्ये आयोडीन आणि सेलेनियमयुक्त पदार्थ असतात. दुसरं म्हणजे भोपळ्याच्या बिया, अक्रोड हे थायरॉईड हेल्दी ठेवण्यासाठी मदत करतात. तिसरं म्हणजे भरपूर पाणी आणि हर्बल टी, जसं की तुळशीचा चहा, दालचिनीचा चहा हेही खूप फायदेशीर ठरतं. हिरव्या पालेभाज्या आणि संपूर्ण धान्य हा आहे सकस आहार. त्यानंतर काही पदार्थ आहेत जे आपण थायरॉईडसाठी टाळायला हवेत, ते म्हणजे फास्ट फूड आणि पॅकेज फूड. फास्ट फूड आणि पॅकेज फूड हे टाळणं खूप थायरॉईडसाठी खूप महत्त्वाचं आहे. दुसरं म्हणजे सोयाबीन आणि ब्रॉकॉली यांचं अतिसेवन मात्र टाळा. तिसरं आहे साखर आणि जास्त कॅफीन, या गोष्टी हे पदार्थ टाळणं खूप महत्त्वाचं आहे.
आता आपण थायरॉईडसाठी योग्य आहार पाहिला. आता आपण थायरॉईडसाठी योग आणि व्यायाम पाहूया. त्यासाठी योगासन काय आहेत? सर्वांगासन आणि मत्स्यासन हे थायरॉईड बॅलन्स ठेवण्यासाठी फायदेशीर ठरतात. तसंच भ्रमरी प्राणायाम यामुळे मानसिक तणाव कमी होतो. त्याप्रमाणे हलका व्यायाम आणि चालणं हे नियमित करा, त्यामुळे मेटाबॉलिझम सुधारतं. आता शेवटी जाता जाता थायरॉईड नियंत्रणात ठेवण्यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स देते. सो सगळ्यात पहिली आहे नियमित झोप घ्या, म्हणजे एक सात ते आठ तासांची परिपूर्ण अशी झोप घ्या. तसं दुसरं आहे स्ट्रेस मॅनेजमेंट. स्ट्रेस मॅनेजमेंटसाठी मेडिटेशन करा, सगळ्यात बेस्ट पर्याय मेडिटेशन. तसंच तिसरं आहे सकस आणि संतुलित आहार घ्या आणि नियमित डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि थायरॉईड टेस्ट करायला विसरू नका. व्हिडिओ आवडली असेल, माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि हो, कमेंट्समध्ये मला नक्की सांगा पुढची कोणती व्हिडिओ तुम्हाला कोणत्या विषयावर ऐकायला आवडेल किंवा कोणत्या विषयावर पाहायला आवडेल हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मी त्याप्रमाणे पुढची व्हिडिओ घेऊन यायला मला खूप आवडेल आणि मी प्रयत्नही करेन. Thank you so much. Bye.